अनेकांना परफ्यूम आणि डिओडोरेंट वापरण्याची सवय असते किंवा आवड असते. घामाच्या दुर्गंधीपासून बचाव करण्यासाठी परफ्यूम खूप उपयोगी ठरतं. त्यामुळं अनेकजण खूप महागडे परफ्यूम आणि डिओडोरेंट वापरताना दिसतात. चांगल्या परफ्यूममुळं माणसामध्ये आपली एक वेगळी छाप पडत असते. शिवाय त्याच्या सुगंधाने आपला आणि पर्यायाने आपल्या समीप असलेल्या लोकांचा मूड फ्रेश होत असतो. परफ्यूम लावलेली व्यक्ती स्वतःला कॉन्फिडंट फील करते. शिवाय तणावग्रस्त असलेल्या व्यक्तीला ताणतणाव आणि डिप्रेशनपासून आराम मिळू शकतो. पण तुम्हाला माहीत आहे का की विमानात परफ्यूम आणि डिओडोरेंट नेण्यास मनाई का आहे? यामागे नेमकं काय कारण आहे? चला जाणून घेऊयात. खरं तर विमान प्रवास करत असताना प्रवाशांची काळजी घेण्यासाठी आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी विविध पावले उचलली जातात. तर प्रवाशांना काही नियमसुद्धा घालून दिले जातात. इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनकडून देखील काही नियम तयार करण्यात आले आहेत. त्यामध्ये विमान प्रवास करत असताना स्वतःजवळ असलेल्या बॅगेत परफ्यूम आणि डिओडोरेंट ठेवता येणार नाहीत, कारण विमानात या वस्तू नेण्यास मज्जाव करण्यात आला आहे. त्याचं कारण असं की परफ्यूम आणि डिओडोरंटमध्ये काही प्रमाणात अल्कोहोल असतं, जे ज्वलनशील असतं. त्यामुळं आग लागण्याची शक्यता असते. जास्त प्रमाणात परफ्यूम आणि डिओडोरेंट सोबत असेल आणि जर ते व्यवस्थित पॅक केलं नसेल तर आग लागल्यावर ती आणखीन भडकू शकते. तसंच परफ्यूम आणि डिओडोरंटमध्ये असेही काही धोकादायक घटक असतात, ज्या घटकामुळं श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. शिवाय हे घटक त्वचेच्या संपर्कात आले तर त्वचेशी संबंधित विकार होऊ शकतात. याशिवाय काही परफ्यूम आणि डिओडोरेंट यांचा वास अतिशय तीव्र स्वरूपाचा असतो आणि आपल्याला माहीतच असेल की विमानाच्या सगळ्या बाजू बंद असतात. मग अशा परिस्थितीमध्ये तो तीव्र वास विमानात लगेच सगळीकडं पसरू शकतो. त्यामुळं अनेकांना त्या वासाचा त्रास होऊ शकतो. डोकेदुखीसारखी समस्या देखील उद्भवू शकते. जर एखाद्या प्रवाशाने परफ्यूमची एखादी मोठी बाटली सोबत घेतली असेल आणि जर ती विमानातील कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आली असेल तर ती लागलीच जप्त केली जाऊ शकते. एकूणच अनेकांना हे नियम गैरसोयीचे वाटू शकतात, परंतु विमान प्रवासादरम्यान सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ही खबरदारी घेतली जाते, जे नक्कीच रास्त आहे, योग्य आहे. त्यामुळं तुम्हीही जर विमान प्रवास करणार असाल तर हे नियम जरूर लक्षात ठेवा, जेणेकरून प्रवासादरम्यान कोणतीही समस्या निर्माण होणार नाही आणि पर्यायाने इतर प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्नसुद्धा उद्भवणार नाही. तर आत्ता सांगितलेल्या या सर्व कारणामुळं विमानामध्ये परफ्यूम आणि डिओडोरेंट्स नेण्यास मनाई आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.